नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण आलेलो आहोत जगप्रसिद्ध लोणार सरोवरच्या काठावरती आणि सध्या lonar sarovar हे हिरवगार झालेलं आहे आणि इथे शेकडो मोरांची किलबिल आपल्याला दिसत आहे. इथे लोणार सरोवराच्या आजूबाजूला भरपूर मोरांची संख्या आहे. लोणार हे एक वन्यजीव अभयारण्य आहे. 2000मध्ये याला वन्यजीव अभयारण्याचा दर्जा मिळाला. त्याचनंतर याला रामसर साईडही 2020मध्ये हा दर्जाही प्राप्त झालेला आहे. आणि जवळपास 170 पक्ष्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला लोणारमध्ये आढळून येतात. आम्ही मी लोणारकर टीमने या 170 प्रजातींच्या पक्ष्यांचा इथे अधिवास आहे असं सिद्ध केलेलं आहे. आणि सध्या आपला भारतीय राष्ट्रीय पक्षी जो आहे मोर, तो इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे. आणि सध्या आषाढ या महिन्यामध्ये त्याचं नृत्य हे सर्व पर्यटकांना आकर्षित करत आहे. सर्वत्र आपल्याला मोरांचे आवाज व मोर इथे दिसतोय. लोणार सरोवराच्या काठावरील धारातीर्थ मंदिर जे आहे तिथूनही आपल्याला या लोणाराच्या मोरांचं दर्शन होतं. काल सकाळी आम्ही यांचे व्हिडिओ फोटो हे धारातीर्थ मंदिराजवळून घेतले व आज सकाळी आपण लोणार सरोवराच्या मागच्या साईडची रिम जी आहे तिथे असंख्य मोरांचे हे नृत्य बघितलेले आहे.